रोज आम्ही जाऊ शाळेला, शिकण्याच्या या वाटेला, आम्ही आनंदी राहू सदा. पंख ज्ञानाचे लावू, उंच गगनात जाऊ, भविष्यवेधी आम्ही बालके. विज्ञानाचे शोध घेऊ, आव्हानांना उत्तर देऊ, निर्भय अंगी आम्ही लेकरे, हा लेकरे.
आम्ही किती शिकलो त्याला अर्थ नाही, आम्ही कसे आणि काय शिकलो त्याला अर्थ आहे. मी चेतना रेकुला, ZPTV Asarali.
शिक्षण हे काळाची गरज आहे, पण आजचे शिक्षण हे भविष्यात उपयोगी पडायला हवे. स्किल बेस्ड एज्युकेशन हवे. मी विष्णू येगडी, ZPTV Asarali.
शिकून निपुण होऊ, क्षितिजाला स्पर्शून जाऊ, उद्याची चिंता कशाला, आजच सक्षम हो. जग मागे राहील आता, मी आहे माझा विधाता, हे सर्वांना सांगू चला. पंख ज्ञानाचे लावू, उंच गगनात जाऊ, भविष्यवेधी आम्ही बालके. विज्ञानाचे शोध घेऊ, आव्हानांना उत्तर देऊ, निर्भय अंगी आम्ही लेकरे.
मी असा रोबोट तयार करेल, ते शेताला काम करणार आणि शेतकऱ्याला मदत करणार.
लेकरे.